प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
काही दिवसांपूर्वी विरोधकांची एक बैठक दिल्लीत पार पडली. इंडियाच्या या बैठकीला राहुल गांधी, शरद पवार, मल्लिकार्जुन खरगे, सोनिया गांधी, अरविंद केजरीवाल यांच्यासह विरोधी पक्षातील सर्व प्रमुख नेते उपस्थित होते. या बैठकीमध्ये आगामी लोकसभा निवडणुकीसाठीच्या जागा वाटपाच्या फॉर्म्युलावर चर्चा झाल्याचं सांगण्यात आलेलं आहे आणि काही नेत्यांची सुद्धा कमिटी राज्यस्तरावर आधी काही राज्यांसाठी कमिटी ठरवण्यात आलेली आहे आणि ती कमिटी जागा वाटपाचा फॉर्म्युला डिस्कस करणार आहे, चालू करणार आहे, त्यावर चर्चा सुरू होणार आहे. असं सगळं चालत असताना त्या बैठकीनंतर एक जी चिठ्ठी आहे ती नंतर सोशल मीडियावर व्हायरल झाली. त्या चिठ्ठीवर एक नाव लिहिलं होतं, मराठीत लिहिलेलं ते नाव होतं प्रकाश आंबेडकर. अर्थात त्या इंडियाच्या बैठकीमध्ये चर्चा झाली ती प्रकाश आंबेडकर यांच्या नावाची. प्रकाश आंबेडकर यांची वंचित बहुजन आघाडी इंडियामध्ये नक्की कधी येणार, इंडियामध्ये ते सहभागी होतील की नाही, असे विविध प्रश्न वारंवार विचारण्यात येत होते. पण आता एक तारीख लक्षात आलेली आहे आणि त्या तारखेलाच कदाचित प्रकाश आंबेडकर यांची वंचित बहुजन आघाडी इंडियाचा भाग होऊ शकते. काय आहे ती तारीख आणि काय घडलं संपूर्ण त्या बैठकीमध्ये, पाहूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. Vanchit बहुजन आघाडी इंडियाचा भाग कधी होणार असा प्रश्न संपूर्ण विरोधी पक्षाला आणि महाराष्ट्राच्या जनतेला सुद्धा पडलेला आहे. भारतीय जनता पक्षाविरुद्ध जर लढायचं असेल तर विरोधकांची एकजूट असणं फार महत्त्वाचं आहे. 2019ला ज्या प्रकारे वंचित बहुजन आघाडी आणि त्या तत्कालीन आघाडीमध्ये समन्वय झाला नाही आणि दोघा जणांनी सुद्धा वेगवेगळ्या निवडणुका लढल्या, त्याचा फटका दोन्ही पक्षांना झाल्याचा आपण पाहिलेला आहे. अशा वेळी त्याचा फायदा आता पुन्हा सत्ताधाऱ्यांना होऊ नये, दोघांमधल्या फुटीचा फायदा भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांना होऊ नये म्हणून दोन्ही पक्षांकडनं, महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीकडनं असे प्रयत्न सुरू आहेत की एकत्र येऊन भाजप समोर त्यांनी तगडे उमेदवार द्यावे आणि त्या संदर्भातल्या विविध बैठका सुद्धा यापूर्वी झालेल्या आहेत. वंचित बहुजन आघाडीनं यापूर्वीच उद्धव ठाकरे गटाशी आपली युती असल्याचं सांगितलं होतं, त्या संदर्भात ती अधिकृत घोषणा झालेली होती. पण वंचित बहुजन आघाडी, महाविकास आघाडी आणि पर्यायानं इंडियाचा भाग कधी होणार याबाबतची साशंकता निर्माण होत होती आणि त्याचं उत्तर कुणालाही कधी मिळत नव्हतं. नुकतीच दिल्लीमध्ये जी विरोधकांची बैठक झाली त्या बैठकीमध्ये शरद पवारांच्या हस्ताक्षरात एक चिठ्ठी जी आहे ती नंतर सोशल मीडियावर व्हायरल झाली. त्या चिठ्ठीवर नाव लिहिलेलं होतं प्रकाश आंबेडकर. अर्थात त्या बैठकीमध्ये, इंडियाच्या बैठकीमध्ये प्रकाश आंबेडकर यांच्या नावाची चर्चा झाली असल्याचं सांगितण्यात आलेलं आहे आणि प्रकाश आंबेडकर यांना लवकरात लवकर आपण इंडिया आघाडीमध्ये सामील करून घ्यावं अशी सुद्धा विनंती महाराष्ट्रातील वरिष्ठ नेत्यांनी, अर्थात शरद पवार, उद्धव ठाकरे यांसारख्या नेत्यांनी राहुल गांधी आणि काँग्रेसच्या समोर नेत्यांसमोर केल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. मंडळी, मागच्या महिन्यामध्ये सुद्धा संविधान सन्मानच्या निमित्तानं राहुल गांधी आधी प्रकाश आंबेडकरांसमवेत मुंबईत येणार होते, त्या सभेला हजेरी लावणार होते, पण त्यांना त्या तेलंगणाच्या प्रचारामुळे तिथे जाता आलं नाही आणि त्या संदर्भातलं पत्र त्यांनी त्यामध्ये दिलेलं होतं. पण आता 28 डिसेंबर ही अशी तारीख आहे ज्या दिवशी कदाचित राहुल गांधी आणि प्रकाश आंबेडकर आपल्याला एकाच व्यासपीठावर आलेले पाहायला मिळू शकतात. 28 डिसेंबरला नागपूरमध्ये, ते स्थान देखील फार महत्त्वाचं आहे, नागपूरमध्ये काँग्रेसची भव्य दिव्य अशी एक रॅली होती आहे आणि त्या रॅलीला राहुल गांधी, प्रियंका गांधी यांसमवेत काँग्रेसचे आणि महाविकास आघाडीतले सर्व प्रमुख नेते उपस्थित राहण्याची शक्यता आहे. 10 लाखांच्या वर जनता नागपूरमधल्या त्या रॅलीमध्ये सहभागी होईल असं सांगण्यात येत आहे आणि त्याच रॅलीमध्ये बहुधा त्याच जाहीर सभेमध्ये राहुल गांधी यांच्या समवेत आपल्याला स्टेजवर प्रकाश आंबेडकर पाहायला मिळू शकतात. ॲडव्होकेट बाळासाहेबांना इंडियामध्ये सहभागी व्हायचं असेल, इंडियामध्ये बोलवायचं असेल तर राहुल गांधींपेक्षा दुसरा कुठलाही महत्त्वाचा नेता सध्या महाराष्ट्रात किंवा देशात नाही आहे जे त्यांना विनंती करू शकतात. कदाचित 28 डिसेंबरलाच राहुल गांधी हे प्रकाश आंबेडकरांची भेट घेतील आणि अधिकृतरित्या इंडियाचं निमंत्रण स्वीकारून आपल्याला प्रकाश आंबेडकर इंडियामध्ये सामील झालेले पाहायला मिळू शकतात. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, काँग्रेस 28 डिसेंबर रोजी जाहीर सभेनंतर प्रकाश आंबेडकरांना इंडियामध्ये सामील होण्याची विनंती करेल का आणि ती विनंती स्वीकारून प्रकाश आंबेडकर खुद्द इंडियामध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतील का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.